अगं आहे ध्यानात माझ्या, लावते नंबर तुझा क्लिनिकला. आत्ता मी लेक्चरला चालले, थोड्या वेळाने लावते. हा. हा.
आज लेक्चर बागेत आहे वाटतं.
हॅलो.
हा, मला नंबर लावायचा होता.
अहो मॅडम, मला वाटतं तुम्ही चुकीचा नंबर लावलाय.
हॅलो सर, तुम्ही थोडं हळू बोला, माझा कॉल चालू आहे. हा बोला, काय बोलत होता तुम्ही?
अहो मॅडम, तुम्ही चुकीचा नंबर लावलाय.
जरा मोठ्याने बोला ना, मला काहीच आवाज येत नाही.
अहो मॅडम, तुम्ही चुकीचा नंबर लावलाय हा.
एक मिनिट हा. नाही, नंबर तर बरोबर आहे.
अहो मॅडम, तुम्ही रॉंग नंबर लावलाय. नंबर परत एकदा तपासून बघा.
ठीक आहे.
हॅलो.
त्वचा क्लिनिक.
अहो मॅडम, परत तुम्ही मलाच फोन लावलाय. त्वचा क्लिनिक नाहीये.
बहुतेक हा फोन तुम्हाला लागलाय ना?
तुम्हाला लावायचा होता क्लिनिकला फोन?
हा.
मला वाटतं तुम्ही माझा नंबर लावलाय. एक मिनिट, नंबर दाखवा बरं. अहो हा तर माझा नंबर आहे.
मग
एक मिनिट हा, मी त्वचा क्लिनिकचा नंबर बघतो. अहो मॅडम, तुम्ही काय केले, 05 केले.
हा.
05च्या ऐवजी तुम्ही 50 करा, म्हणजे त्वचा क्लिनिकला फोन लागून जाईल.
ठीक आहे, ठीक आहे. हा हॅलो. हो हो. हा, 21वा नंबर का? ठीक आहे, चालतंय. Thank you. हा.
Thank you काय.
हं.
तसं तुम्हाला इथं मी पहिल्यांदा बघितलंय.
हो, मी माझ्या मैत्रिणीसोबत आले, तिला कंपनी म्हणून.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
तसं तुम्ही इथे रोज येता का पुस्तक वाचायला?
हो, आत्ताच महिनाभरापासून सुरू केलंय.
ठीक आहे.
तसं तुम्ही काय करता?
मी लास्ट इयर BCom.
हो.
आणि तुम्ही?
मी आता इंजिनिअरिंग केली आहे आणि फायनल इयरचे पेपर दिलेत
अच्छा.
आणि आता रिझल्टची वाट बघतोय.
तसं तुमच्याकडे बघून वाटत नाही की तुम्ही रिझल्टची वाट पाहताय म्हणून.
नाही, तसं ते फक्त निमित्त आहे. स्वतःसोबत वेळ घालायला येतो फक्त.
असं होय.
आईला मुलगी समोर असल्यावर मला काय होतंय राव, मला बोलताच येत नाही, काही पण बोलते यार मी कुठं पण.
ठीक आहे. तसं तुमचं नाव काय आहे?
तुषार, तुषार नाव आहे माझं. आणि तुमचं?
माझं नाव वैदेही. तसं आपण एकमेकांना नावानेच बोलवूया का?
हो.
म्हणजे नाही हो का, कशाला ते आवाजाव घालायचं ना.
बरोबर आहे. तसं वैदेही, तुला कशाची आवड आहे?
मला फिरायची.
फिरायची. एकटीच की मित्रासोबत?
मित्रांबरोबर. तसं ते माझे फक्त क्लासमेट्स आहेत, पण त्यातले काही जवळचे पण आहेत.
अच्छा अच्छा.
म्हणजे एवढे पण जवळचे नाहीत बर का. हा एक होता, पण आता नाही.
आता नाही का?
हा.
अरे वा, ठीक आहे. तसं मला पण आवड आहे फिरायची.
हो का?
हो.
कुठे कुठे गेलात तुम्ही फिरायला?
डोंगरगण सोडून मी तर कुठं फिरायला नाही गेलो.
मी भरपूर फिरलोय. मला खूप आवड आहे ट्रॅकिंग करायची.
हो का? मला पण. म्हणजे माझं एक स्वप्न आहे की सगळे किल्ले फिरून यायचे. तू येत असेल तर जाऊ आपण एखाद्या किल्ल्यावर.
अरे वा, मग जाऊ ना आपण. मला तर सगळे किल्ले माहिती आहे.
पण सॉरी, आपली अजून ओळख पण नाही आणि एखाद्या अनोळखी सोबत कसं जायचं ना?
हो, ओळख आता झाली ना ओळख, आणि अजून पुढे होईनच ना.
नाही, मला वाटलं तर येत जाईल मी वेळ काढून येथे.
राग येणार नसेल तर एक विचारू का?
विचार.
असं मैत्रिणीसाठी आईसोबत खोटं बोलून यायला तुला पटतं का?
तसं खोटं बोलणं चुकीचं आहे, पण आपल्या अशा वागण्याने जर आपल्याला एकदा आनंद होणार असेल तर या गोष्टीचा आनंद आहे मला.
फक्त मैत्रिणीसाठीच की अजून पण कोणी?
ते समोरच्यावर डिपेंड आहे. हा, तुझ्यासारखा जर येणार असेल कोणी भेटायला तर बोलू शकते. मी तुझ्यासारखा म्हंटले, तू नाही.
अच्छा.
हिच्या मनात काय चालू आहे मला काहीच कळणार राव. काय करू, मला काय खरं दिसत नाही. आता उठा आपलं जाऊन दे चला.
बरं चल, येतो मी.
कुठे निघालास?
जरा बोर होतोय तर कॉफी घेऊन येतो बाहेरून.
हो सॉरी, माझ्यामुळे तुला बोर झालं ना, मी दुसरीकडे जाते बसायला.
अरे तसं नाही, तसं नाही. ते पुस्तक वाचून बोर होतोय.
असं होय.
हो, पुस्तक वाचून बोर होतोय, त्यामुळे चाललो होतो बाहेर कॉफी घ्यायला.
तसं मी कॉफी घेत नाही, चहा.
आईला चांगला चान्स हुकला आयुष्यात, कधी चहा सोडून कॉफी पेलो नाही आणि हिला इम्प्रेस करायचं म्हणून कॉफी म्हणलो. काय करू?
पण ठीक आहे, इथे एक चांगला चहा आणि कॉफी पण मिळते, आपण तिथे घेऊया का?
हो हो, घेऊया ना, चला.
ठीक आहे. हा, पण एक TTMM करायचं.
काय काय पण
तुझं तू आणि माझं मी बिल भरणार.
चालतंय की.